शेतकरी मित्रांनो नमस्कार. मग आपल्या कपाशी पि पिकाला पंचावन्न ते साठ दिवसापर्यंत आत्तापर्यंत झालेले दिसून येतात. जवळजवळ सत्तर टक्के लोकांचे साठ ते सत्तर दिवसापर्यंत कपाशी पीक गेलेले दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्याला पोळा अमावस्या आलेली दिसून येते. त्या अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकामध्ये ज्या रस शोषण करणाऱ्या किडे आहेत त्यामध्ये महत्त्वाचं थ्रिप्स, मावा ह्या किडीने यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात आपणाला त्रास दिलेला दिसून येतोय. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता अमावस्या आल्यामुळे आपणाला सध्या आता पातेधारणा चालू झालेली दिसून येते. त्या फुलांचे रूपांतर पाते पात्यातून बोंड्यात रूपांतर झालेले दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्या अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आता बोंड अळीचे प्रमाण आपल्याला वाढलेले दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता काय काय जण म्हणतात की पोळा अमावस्याच का, की वडिलोपार्जित पर्यंत पिढ्यानपिढ्या आलेले पोळ्या अमावस्यालाच मारायचे का? तर शेतकरी मित्रांनो, आपलं पीक मॅच्युअर होण्यासाठी बघा पन्नास ते साठ दिवसात आपले फुलं, फुलानंतर फळ सेटिंग होत असते प्रत्येक पिकाची. बघा यावेळेसच अळीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त झालेला दिसून येतो आणि अमावस्यावेळी अंधारात जास्त अंधार ज्यावेळेस असतो त्यावेळेस हे पतंग मादी हे नर मादीला आकर्षित केले जाते आणि त्या ठिकाणी त्यांचं मिलन झाल्यानंतर ती मादी अंडी दिलेली दिसून येते. अंडी आणि अंडी खूप जास्त प्रमाणात अंडी त्या ठिकाणी देत असतात मादी पतंग. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण मादी पतंगाला जर मारलं तर नक्की त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. जरी त्यांनी अंडी दिली तर आपल्याला अंडेनाशक जर कीटकनाशक वापरलं तर त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या बोंड अळीला रोखण्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह काळजी घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ज्या रस शोषण करणाऱ्या किडे आहेत त्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवणे सुद्धा गरजेचे आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण थोड्याफार प्रमाणात जे कीटकनाशक आहेत त्याचबरोबर कॉम्बिनेशनही पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनामधील पोळा अमावस्येचा स्प्रे कोणता घेणे हे मनातील शंका दूर होण्यासाठी मदत होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही रासायनिक कीटकनाशकाचा स्प्रे करत असताना अमावस्याच्या अगोदर एक दोन तीन दिवस किंवा अमावस्या झाल्यानंतर एक दोन दिवसांनी जर स्प्रे केला तरी तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकात जर मावा, तुडतुडे, फुलकिडे, त्याचबरोबर थ्रिप्स, पांढरे मासे जर अटॅक असेल तर मी काही दोन तीन कीटकनाशक आहेत ते तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. बघा त्यामध्ये पहिलं आहे पोलीस. शेतकरी मित्रांनो, घरडा कंपनीचा एक पोलीस आहे, त्यामध्ये फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये मिळते. ते तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला रस शोषण करणाऱ्या किडींवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची आणखीन माहिती हवी असेल तर आय बटनमध्ये तुम्ही ती पोलीसविषयी माहिती चेक करू शकता. दुसरं बघितलं तर एक बेस्ट सिंजेंटा कंपनीचं मार्केटमध्ये आलेलं सिमोडिस. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आयसो क्लोरिसिरम हे घटक पाहावयास मिळतो. चांगल्या प्रकारचे तीनशे साठ डिग्रीचे चांगल्या प्रकारे काम करणारं शोषण करणाऱ्या किडी, त्याचबरोबर बोंडअळीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतो. याचा तुम्ही वापर करू शकता. तिसरं बघायला गेलं तर यू पी एल कंपनीचं अपाचे. शेतकरी मित्र, याचाही तुम्ही वापर करू शकता.
रस शोषण करणाऱ्या किडीवरती. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कपाशी पिकामध्ये बोंडअळीवरती नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह तुम्ही घे काळजी घेऊ शकता. बघा शेतकरी मित्रांनो, बोंड अळीसाठी आपण शेतकरी मित्रांनो कोणत्याही अळीनाशक म्हणजे अळीवर्गीय किडीवरती कंट्रोल मिळवायचं असेल तर रासायनिक जे कीटकनाशक घेत असताना तुम्ही अंडेनाशक कीटकनाशक घेणे गरजेचे असते. शेतकरी मित्रांनो बघा, त्यामध्ये बोंडअळीवरती जर कंट्रोल मिळवायचं असेल तर प्रोपेक्स सुपर एक चांगल्या प्रकारचं लोकप्रिय झालेलं आणि शेतकऱ्यांचे लोकप्रिय झालेलं एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक नागार्जुना कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो दुसरं बघितलं तर मेशी. बघा मेशी कंपनीचं आपल्याला एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आपल्याला पाहावयास मिळणार आहे.
Sumitomo.
शेतकरी मित्रांनो त्यामध्ये घटक बघितलं तर प्रोपेनोफॉस आणि फेनप्रोपायथ्रिन शेतकरी मित्रांनो हे दोन घटक चांगल्या प्रकारचे काम करताना आपल्याला दिसून येणार आहेत. त्याच त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपण तिसरं बघितलं तर अंडेनाशक, त्याचबरोबर गॅस पॉयझनयुक्त फॅन्डॉल घेऊ शकता तुम्ही धानुका कंपनीचं. फॅन्डॉलने सुद्धा चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, रस शोषण करणाऱ्या किडी त्याचबरोबर अळीवर्गीय किडी यामध्ये कोणतंही तुम्ही एक कीटकनाशक घेऊन तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता आता सांगितलेलं त्या. शेतकरी मित्रांनो यामध्ये जर तुमच्या कपाशी पिकामध्ये जर बुरशीजन्य रोग आले असतील थोड्याफार प्रमाणात, कारण की पाऊस चालू आहे त्यामुळे बुरशीजन्य रोग येणे सुद्धा ये आलेले सुद्धा असू शकतात. त्यामध्ये तुम्ही एक कमी किमतीचं असणारे साप या बुरशीनाशक घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. साप असेल किंवा अवतार जरी असेल तरी तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. शेतकरी मित्रांनो आत्ता सांगितल्यानुसार तुम्ही रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये आपण पोलीस असेल, सिमोडिस असेल किंवा अपाचे असेल यामधील एक कोणतंही कीटकनाशक घ्या. त्याचबरोबर जे अंडीनाशक कीटकनाशक आहे त्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे प्रोपेक्स सुपर आहे, मेशी आहे, असं तुम्ही त्यातील एक घ्या. स समजा आता उदाहरण घेतलं आपण प्रोपेक्स सुपर, त्याचबरोबर पोलीस, त्याचबरोबर बुरशीनाशकामध्ये आपण साप घेतलं आणि आपल्या पिकाची काप कपाशी पिकाची वाढ ही जास्त झाली असेल तर त्याला थांबवण्यासाठी आपण चमक चमत्कार हे पी जी आर घेऊन तुम्ही त्या ठिकाणी स्प्रे करू शकता. त्यामुळे काय होईल तुम्हाला शेतकरी मित्रांनो, आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळेल, त्याचबरोबर बोंडअळीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळा मिळालेलं पाहण्या बुरशीजन्य रोगांवरती सुद्धा कंट्रोल मिळणार आहे. आणि त्याचबरोबर चमत्कार त्या ठिकाणी घेतल्यानंतर आपल्याला कपाशीची वाढ थांबून त्या ठिकाणी बोंड किंवा पात्याची संख्या वाढण्यासाठी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी कॉम्बिनेशनचा या फायदा होणार आहे.
तुम्ही आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार योग्य प्रमाण योग्य कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही स्प्रे करा, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आताच सांगितल्याप्रमाणे तुम्ही चमत्कार हे पी जी आर आहे, तुम्ही कोणतंही अदर पी जी आर घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता, तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आणखीन एक कॉम्बिनेशन बघितलं तर शेतकऱ्यांचे एक लोकप्रिय झालेले तुम्ही मेसी घेऊ शकता, प्रोपेक्स सुपर घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण त्यामध्ये बुरशीजन्य रोग असतात त्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी एम पंचेचाळीस साप फॉलिओ गोल्ड, जेणेकरून आपले पातेगळ होणार नाही त्या ठिकाणी, कारण की जास्त प्रमाण जर झालं तर त्या ठिकाणी स्कॉर्चिंग होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर एखादं बुरशीनाशक घेतलं तर आपणाला त्या ठिकाणी पातेगळसुद्धा थांबलेले दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कोणतंही कीटकनाशक किंवा अंडीनाशक घेऊन तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार योग्य कॉम्बिनेशन योग्य प्रमाण घेऊन तुम्ही स्प्रे करा. तुम्हाला खाली दिल्या प्रमाणानुसार तुम्ही जरी प्रमाण घेतले तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अमावस्येच्या अगोदर आपण दोन ते तीन दिवस स्प्रे घेत असेल तर प्रिव्हेंटिव्ह काळजी म्हणून जे पतंग असतात ते त्या ठिकाणी मेले जातात. पतंगातून अंड्यात रूपांतर होण्यासाठी जवळजवळ दहा ते बारा दिवसाचा कालावधी असतो. अंड्यातून कोशावस्थेत म्हणजे लार्वा अवस्थेत जाण्यासाठी वीस दिवसाचा कालावधी असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर प्रिव्हेंटिव्ह अमावस्येच्या अगोदर जर दोन ते तीन दिवस स्प्रे घेत असेल तर नक्की त्या ठिकाणी आपणाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बोंडअळीमुळे आपल्या पिकाचे कपाशी पिकाचे जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत नुकसान झालेले दिसून येते. त्यामुळे तुम्ही योग्य ठिकाणी योग्य स्प्रे घेत असेल तर नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही या कीटकनाशकांचा वापर करा, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर पोळा अमावस्या वेळेस कोणता स्प्रे घ्यायची याची माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन ही प्रेस करा जेणेकरून नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओला हाईप करून ठेवा.